ज्यांच्या मनात खरंच मग पिक्चर बघताना एंटरटेनमेंट तर होणारच आहे, पण खरोखरच शेतकरी माणूस जो हा बघतोय त्याला हा प्रश्न पडलाय की अरे भाई बरोबर आहे ना, पण करणार काय मग, मुलगी द्यायची का मग अशा घरामध्ये? तर त्यासाठी उत्तरही आहे या सिनेमामध्ये.
त्याची शेती प्रॉपर्टी म्हणून पाहिजे. म्हणजे आमची 15 एकर जमीन आहे, आमची 50 एकर आहे, आमची बागायती यावे, पण ती जमीन तुमची प्रॉपर्टी म्हणून पाहिजे, शेती करणारा नाही पाहिजे. ती तुम्ही कोणाला तरी करायला द्या आणि तू नाहीतर त्याच्यातली 1 एकर, अर्धा एकर, 2 एकर वीक आणि कुठ शहरामध्ये फ्लॅट घे 1 BHK. मग सीन सुरू असला ना इथं की आता हा कोणतरी बोलतोय इथं, हा काय मी काय म्हणत होतो माहितीये का, तर तिकडनं आलं ना काय मी म्हणतो दाते, तर दाते वर्किंगच त्याचं त्याचं चाललेलं असतं.
ए अरे तसं नाहीये ते
ऐका ना, तर हा काय इकडे बघतच नाही आपल्याकडे, आमचा जातो लुक ब्लँक. मग आम्ही परत मग हा आम्ही आपल्याला लुकसाठी माणूस शोधतो. बाकी ब्रिलियंट ऍक्टर म्हणजे भाऊ त्याच्याबद्दल नादच नाही करायचा. असं गंमतशीर आहे की ते.
तर आईनं असंच ज्यांच्याकडे कामाला यायचं त्यांच्या थ्रू विचारायला लावलं होतं की आमच्या पोराला मुलगी देतो का बघा. पण त्यानं काय नाही म्हणून सांगितलं की आम्ही नाही देणार मुलगी. परत चित्र वेगळं झालं, सैराट रिलीज झाला. मग परत शेजापाजाऱ्यांचे परत आमच्या आईकडे फोन यायला लागले किंवा शेजापाजारी येऊन बसायला लागले की बघा पोराचं लग्न करायचं असलं तर करूया. की जरा चक्र फिरलं परत सैराटमुळं.
नमस्कार, letsup मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपल्यासोबत वेगवेगळ्या चित्रपटाच्या नवीन येणाऱ्या चित्रपटाची टीम आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी असते. आज आपल्यासोबत Navardev (Bsc Agri) या चित्रपटाची टीम आहे. तुमचं सर्वांचं letsup मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, marathi.
नमस्कार, Thank you.
Kshitij, मला तुमच्यापासून पहिला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मुळशी पॅटर्नमध्ये शेती विकली नाही पाहिजे, शेती जपली पाहिजे असा एक संदेश दिला होता. आता त्या शेतकऱ्यांच्या मुलांची किंवा त्या शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही Navardev (Bsc Agri) हा चित्रपट करताय. ह्या चित्रपटात ज्यावेळेस कथा तुमच्याकडे आली होती त्यावेळेस काय होतं तुमच्या डोक्यामध्ये विचार?
सर. असं आहे की प्रवीण सर ही स्वतः शेतकरी आहेत, ज्यांनी मुळशी पॅटर्न लिहिली, डिरेक्ट केली. पिट्या दादा शेतकरी आहे मूळ. इथे बसलेले आमचे आदित्य पाटील शेतकरी आहेत, हा शेतकरी आहे तानाजी, विनोद वणवे शेतकरी आहे. त्यामुळे माझ्या भोवताली मी सिनेमा किंवा नाटक काही करत असताना असे योगायोगाने अनेक शेती करणारे लोक असतात. काय जसं प्रवीण सरांनी शेती विकायची नसती, राखायची असती असा संवाद लिहिला, तसंच या सिनेमातही शेतीपर इतके सुंदर संवाद, इतके सुंदर प्रसंग आहेत. आणि माझ्याकडे कथा आली तेव्हा मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, कथा आवडलीच, <coughs> भूमिका आवडलीच, त्यामुळे फिल्म करायची हे निश्चित होतच. पण त्याहीपेक्षा माझा महत्वाचा ड्रायव्हिंग फोर्स होता की माझे फार जवळचे दोन मित्र त्यांचा पहिला सिनेमा करतायत, ते म्हणजे विनोद वणवे आणि राम खाटमोडे, जे दिग्दर्शक आहेत आणि विनोद आणि ते मिळून सहलेखक आहेत सिनेमाचे. तर कथा तर आवडलीच, पण मित्रांचा सिनेमा आहे, त्यात शेतीवर आहे म्हटल्यावर करायचाच, दुसरा काही पर्यायच नाही.
नाही, ज्यावेळेस एखादा चित्रपट तुम्ही आता मुळशी पॅटर्नमध्ये शेतीबद्दल म्हणजे शेतीच्या ज्या समस्या होत्या त्या मांडल्या होत्या, पण आत्ता जी तरुणांबद्दल जे शेतकरी, नवीन शेतकरी आहेत त्यांचे लग्न जमत नाहीत, ही समस्या नेमकं कशामुळे तयार झाली असं काय वाटतं?
कशामुळे तयार झाली? कारण शेती ही म्हणजे आपल्या सगळ्यांचं मूळ जरी शेती असलं तरी सगळ्यात अनिश्चित ही शेती आहे. याचं कारण ती थेट निसर्गावर अवलंबून आहे. आपण एकमेकांवर अवलंबून असतो कामाच्या साखळीमध्ये. शेतकरी थेट निसर्गावर अवलंबून असतो. मी पेरलंय तर उगवून येईल का, माती साथ देईल का, पाऊस पडेल का, का अतिवृष्टी होईल, वाहून जाईल का, काय होईल, काही सगळं नीट झालं तरी शेतमालाला भाव मिळेल का? या सगळ्या पातळ्यांवरती शेतकरी इतक्या समस्यांना सामोरं जात असतो की कुठली अजूनही आपल्याकडे त्या पद्धतीची व्यवस्था आहे ना की मुलगी लग्न करून घरात येते पुरुषाच्या, तर त्याच्याकडे मुलगी देताना तिच्याकडचे हा विचार करतात की अरे याची अनिश्चितता आहे शेती, मग त्यापेक्षा शहरात 10-20 हजाराची नोकरी करत असेल तर बरं, इथे भले 70-80 हजार कमवत असेल शेतीतनं, पण उद्या नाहीच काही निघालं तर काय खाईल मग, का आमच्याकडे पाठवलं परत पोरगी. तर आता ही भीती वाटणं अयोग्य नाहीये, भीती वाटणार आहे, पण म्हणून हा विचार योग्य आहे असंही नाही. कारण शेतकरी हा आपणच जपला पाहिजे, आपण त्याशी नातं जोडलंच पाहिजे. म्हणजे त्याला असं एकटं पाडून काही अर्थ नाही, कारण तो आपल्यासाठी पिकवतोय शेवटी, नाही म्हणलं तरी. तर ह्या प्रश्नावरती एक उत्तर म्हणून ही फिल्म आमच्या मित्रांनी केलेली आहे. तर म्हणजे सोल्युशन म्हणजे थेट सोल्युशन अशा पद्धतीचं नाही, पण आधुनिक शेती, त्यानंतर कलेक्टिव्ह फार्मिंग याच्याबद्दल एक असं छान स्पष्टीकरण असं बंद सिनेमात दिलेलं आहे राम सरांनी आणि यांनी लिहिताना. त्यामुळे ज्यांच्या मनात खरंच म्हणजे पिक्चर बघताना एंटरटेनमेंट तर होणारच आहे, पण खरोखरच शेतकरी माणूस जो हा बघतोय त्याला हा प्रश्न पडलाय की अरे भाई बरोबर आहे ना, पण करणार काय मग, मुलगी द्यायची का मग अशा घरामध्ये? तर त्यासाठी उत्तरही आहे या सिनेमामध्ये.
रमेश सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की सोलापूरमध्ये काही दिवसांपूर्वी नवरदेवांचा मोर्चा निघाला होता की आम्हाला बायका द्या म्हणून त्यांनी डायरेक्ट सरकारकडे सुद्धा मागणी केली होती. तर असे काही तरुण तुमच्या म्हणजे कुठं आसपास तुम्ही बघितले, तुम्हाला काही भेटलेले तर, किंवा ही फक्त ग्रामीण भागाची समस्या आहे किंवा ही फक्त शेतकरी तरुणांची समस्या आहे, शहरामध्ये हा प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतं?
चांगला प्रश्न आहे. तुम्ही शहरी ग्रामीण असं विभागू शकत नाही आता, कारण आता ग्रामीण असं काही राहिले नाही, त्याला आपण निमशहरी म्हणतो. कारण आता सगळ्या सुविधा ह्या तशा ग्रामीण ह्याच्यात पोहोचलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीची लोकं मला भेटली का तर हो, अगदी आता एक 4 दिवसापूर्वीचं उदाहरण आहे. मी जिथं राहतो ना, तर माझ्यावरती एक देवधर म्हणून राहतात. तर त्याचा मला रॅन्डम फोन आला, म्हणला दादा तुम्ही आहात का घरात, मला जरा तुम्हाला भेटायला एक मित्र आला आहे माझा, त्याला भेटवायचं आहे. म्हणलं ठीक आहे. आणि मला वाटलं आपले नेहमी येतात आपले फोटो बिटो काढायला. पोलगा आला, गद्रे नाव होतं त्याचं. तर म्हणलं मी दादा असं असं गद्रे, मी इंदोरला असतो आणि इंदोरला आमची पूर्वपार चालत आलेली शेती आहे, माझ्या खापर पंजापासून आणि आज तयार आम्ही सगळे शेती करतो, मी पण. आणि माझी सगळ्या प्रकारची शेती आहे, माझ्याकडे सगळ्या प्रकारचं उत्पादन होतं, फळं फुलं सगळं सगळं. मी सगळ्या प्रकार आधुनिक शेती करतो. पण म्हणला माझं लग्नच ठरत नव्हतं. बरोबर, माझी जमीन आहे 70 एकर बागायती, आणि मला 6 दिवसापूर्वी लग्न ठरले. त्यांनी ते आमचा टीजर बघितला ॲक्च्युली नवरदेवचा, त्याच्यामुळे तो माझ्याकडे आला. तर आता हा प्रश्न हा काय फक्त पुणे, महाराष्ट्र, त्याच्यात नंतर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातच आहे अशातला हेही नाही आहे, हा संपूर्ण देशातला प्रश्न आहे. आणि ह्याच्यात काय चुकीचं आहे आता मी त्याच्यावरती भाष्य करणार नाही, कारण पुन्हा जर का मुलींची बाजू अशी आहे की आपण काहीतरी घ्यायला जायचं, बरोबर, त्यांच्या योग्य ते योग्य असतात, की शहरातच राहायचंय हा जो आता एक हट्ट आहे ना. आता आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही आहे मुळशीतले, पण आम्ही शहरात वाढलो बिडलो, पण आमच्या गावाशी हे कनेक्ट आहे. पण शहरातच येऊन आता तुम्ही जर का पुणे सोडलं ना, तुम्हाला सांगतो, तर तुम्ही जसं सोलापूरचं उदाहरण दिलं, तर पुणे, सोलापूर, संभाजीनगर, परभणी, बीड, उस्मानाबाद, पार हिंगोली, नांदेड बिंदेड, तुम्ही कुठेही जा, तिथं लग्न करून तिथं कोणालाच राहायचं नसतं मुलीचं. बरं, शेतकरी हा विषय आहे, तर शेतकऱ्याशी लग्न करण्याचा तर प्रश्नच येत नाही असं म्हणतात डायरेक्ट, म्हणजे डायरेक्ट तोंडावरती नकार. का बाई ते काय नाही नाही, ते म्हणतात असू दे की शेती, वा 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 वा, त्याची शेती प्रॉपर्टी म्हणून पाहिजे. म्हणजे आमची 15 एकर जमीन आहे, आमची 50 एकर आहे, आमची बागायती यावे, पण ती जमीन तुमची प्रॉपर्टी म्हणून पाहिजे, शेती करणारा नाही पाहिजे. ती तुम्ही कोणाला तरी करायला द्या आणि तू नाहीतर त्याच्यातली 1 एकर, अर्धा एकर, 2 एकर वीक आणि कुठ शहरामध्ये फ्लॅट घे 1 BHK, मग तो शहराच्या कुठल्या तरी भलत्या टोकाला असेल तरी चालेल, आणि तिथं कुठल्याही कंपनीत, प्रायव्हेट कंपनी असो नाहीतर जे सापडन तिथं नोकरी कर, आम्ही तिथे येऊन राहणार. आता हे सगळे बदलण्याचे प्रोसेस आम्ही करू शकतो का इतक्या पटकन? तर नाही. चित्रपट माध्यम हे आमचं एंटरटेनमेंट बरोबर प्रबोधनाचं पण माध्यम आहे. आम्ही आता या Navardev (Bsc Agri) म्हणजे आमचा रामचंद्र खाटमोडे दिग्दर्शित आणि या विनोद आणि त्यांनी लिहिलेला सिनेमा आहे, याच्यातून एक खूप मोठा आणि सिरियस विषय पण अतिशय हलक्या फुलक्या अंगानं सगळ्यांसमोर मांडलाय. म्हणजे कारण तुम्हाला माहिती आहे ना, उपदेशाचे डोस पाजलेले लोकांना चालत नाही. खूप सिरियस दाखवलं ना, त्या आईला 200 रुपये द्या आणि परत घरी दुःख घेऊन जा का तुमचं, ही आता प्रेक्षकांची मानसिकता आहे. मग ह्या दोघांनी ना तो विचार केला की आपण ना सिरियस विषय पण खूप हलक्या पद्धतीने पुढे नेऊ, म्हणजे मग लोकांना पटकन कळतं. जसं विनोदातून एखादी गोष्ट सांगितलं की लोक ते जास्त सिरियसली घेतात, अशी गंमत आहे बघा. आता विनोद विनोद म्हणून नाही घेत, ते सिरियसली घेतात.
तसं काहीच या सिनेमाच्या बाबतीत झालंय. आणि आता आम्ही इतका मोठा लग्न करण्यासाठी मुली न मिळणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाला, दुर्दैव बघ महाराष्ट्रात नव्हे सगळीकडचं, शेतकरी पण शेतकऱ्याच्या मुलाला लग्न नाही करायला मुलगी देत नाही, नाही म्हणतो. आता ह्याच्यावरती कारणं खूप आहेत, जसं क्षितिश आत्ता बोललाय की नैसर्गिक वगैरे, पण बदल झाला पाहिजे, शेतीत बदल करणं अपेक्षित आहे. आणि 26 जानेवारीला आता असा हा एक वेगळ्या विषयावरचा सिनेमा, खरं तर मी यांचं डेअरिंग म्हणेन की अशा विषयाला हात घातलाय, नाही तर प्रत्येकजण कमर्शियल जपण्याच्या नावाखाली काहीच करत नसतो, पण ह्यांनी कमर्शियल आणि द्यायचा मेसेज या दोन्हीचा बॅलन्स मस्त केलाय. गंमत अशी आहे बघ, चित्रपटामध्ये ना क्षितिश मुख्य भूमिका करतोय, ती प्रियदर्शनी इंदलकर एक भूमिका करते. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, याच्यातलं पॅकेज आहे ना ते मकरंद अनासपुरे, गार्गी फुले, नेहा शितोळे आणि प्रवीण विठ्ठल तरडे. मी आहेच, मी याच्या मोठ्या भावाचा रोल करतो. पण ना ही सगळी जी आहेत ना, असं एक भारी पॅकेज ह्या लोकांनी फार हलक्या पद्धतीने आणलंय. जर तो तुमच्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमात जर का इकडे जास्त पोहोचला तर जास्त लोक पोहोचतील. आणि आमचं हा सारखा बोलतो सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये की एका मुलाला जरी मुलगी मिळाली ना लग्नाला तरी आम्ही जिंकलो. तर असं 26 जानेवारीला आता हा Navardev (Bsc Agri) तुमच्यासमोर येईल.
विनोद सर, तुम्ही ज्यावेळेस ही कथा लिहायला घेतली किंवा हा विषय सुचला त्यावेळेस नेमकं तुमच्या डोक्यात काय कल्पना होती की आपल्याला हा विषय नेमकं का पुढे घेऊन जायचा आहे, किंवा तुम्ही असे काही तुमच्या अवतीभोवती काही घटना घडल्या होत्या तशा किंवा?
आता ह्याची मूळ जी कथा सुचली ती राम खाटमोडेला सुचली, त्याची गोष्ट आहे. कारण त्याच्या घरामध्ये चुलत भाऊ किंवा गावात अशी उदाहरणं होती की घरात स्कॉर्पिओ आहे, दारात ट्रॅक्टर आहे, मोठं शेत आहे, सगळं बागायती, म्हणजे नजर जाईल तिथपर्यंत हिरवी शेती, कसलीच कमी नाही. पण केवळ मुलगा शेतकरी आहे म्हणून त्याला लग्न करायला मुलगी तयार होत नव्हती. आणि देखणा पण आहे, म्हणजे आता आपला हिरो पण तुम्ही बघितलं एवढा हँडसम आहे, अशीच पोरं, सगळं आहे, पैलवान आहेत, पण पोरगी मिळत नाही. आणि हे किती डेंजर आहे. तर हे त्याला सुचलं, मग तो म्हणला ह्याच्यावर आपण पिक्चर करू शकतो. आणि गावाकडचं आयुष्य आपल्या सगळ्यांनाच माहिती की थोडंसं गमतीशीर असतं. आणि आम्ही ठरवलं की विषय जरी सिरियस असला, आपण लोकांना पैसे देऊन बघायला बोलवणार आहे, त्यामुळे ते पैसे सगळ्यांचे वसूल झाले पाहिजेत आणि पिक्चर हा एंटरटेनिंग झाला पाहिजे. म्हणजे पहिल्यापासून आम्ही प्रवीण सरांना फॉलो करतो, त्यांनी कसं सगळे सोशल इश्यू पण तेवढ्याच एंटरटेनिंग पद्धतीनं आणि तेवढंच आपल्याला रंजक रीतीने मांडले.
बरोबर.
तसंच आम्ही त्या नोटवरती आणि आम्ही त्यातनं खूप लोकांना भेटलो. म्हणजे पिट्याला पहिल्यांदा ऐकवलं तर त्यांनी पण काही बारक्या गोष्टी सांगितल्या, कारण त्याचा असा खूप अभ्यास असतो ग्राउंड लेवलपर्यंत. मग तो म्हणला असं नाही, तो असं असतं. मग प्रवीण सरांना भेटलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे तुम्ही जास्तीत जास्त शेतीशी कनेक्ट करा, जास्तीत जास्त तुमच्या ह्या सिनेमामध्ये शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स येऊ द्या, नाहीतर ही तोपर्यंत फक्त एक शेतकऱ्याला मुलगी न मिळणं आणि त्याची लव्ह स्टोरी एवढाच विषय होता. नंतर तो असा दृष्टिकोन आल्यामुळे वास झाला.
हा नाही, मी तेच म्हणणार होतो की विनोद आणि राम दोघंही प्रवीण सरांकडे फिल्म असिस्ट करून करून तयार झालेले असल्यामुळे त्यांना ते अभ्यासपूर्ण विषय आणि एंटरटेनमेंट व्हॅल्यू या दोन्हीची छान सांगड घालता येते आणि ते या चित्रपटात दिसून येतं.
आणि दुसरी गोष्ट अशी होती, म्हणजे आम्ही नाटक करतानापासून आमचं लॉजिक आहे, ते भारी होतंय किती डीप आहे हे नाही, करताना गंमत आली पाहिजे आपल्याला पण आणि बघणाऱ्याला पण. ते येत असेल तर ते चांगलं होतं. एवढं सिम्पल लॉजिक आम्ही यूज केलं, जी की आता ऍक्टर्सना पण त्यावेळी मदत मजा येत होती, बघणारे होते, त्यामुळे कळलं की हे एंटरटेनमेंट.
तुम्ही मुळशी पॅटर्नमध्ये पण सोबत होता तुम्ही आणि त्यानंतर आता या चित्रपटामधून परत पुन्हा तुमची दोघांची केमिस्ट्री पाहायला. पण सिनेमा शूट करत असताना किंवा तुमचं ज्यावेळेस जे काम चालू असतं त्यावेळेस तुमचे काय नेमकं काही किस्से वगैरे आहेत, त्याबद्दल काय सांगा थोडं.
ते सांगू का त्यांना?
सांगा आता काय काय राहिलंय आता.
नाही, पण मी माझ्यापेक्षा बोलण्यापेक्षा हा चांगलं बोलेल. आता तुम्ही म्हणालात ना की मुळशी पॅटर्न नाही, तर हा आणि मी आता हे आमचं 9वं प्रोजेक्ट एकत्र आहे दोघांचं. म्हणजे आम्ही एकत्र पार वेब सिरीज पण केलंय, सगळंच केलंय एकत्र आम्ही, अगदी पार नाटकापासून सगळंच.
शॉर्ट फिल्म, नाटक, वेब सिरीज, चित्रपट, सगळंच.
<laughs> हा, आणि ते ना ते गमतीशीर किस्से आहेत ते. आपण जेव्हा एखादा सीन करत असतो ना असा, तर ना हे दाते काय आहे तो ना काय हा खूप भारी ऍक्टर आहे मुळात आणि त्याला खूप मोठं भविष्य आहे अभिनयामध्ये. तो वर्किंग वगैरे करतो त्या कॅरेक्टरवरती सगळं, आणि आम्ही आपले पडलो नाही का आलं की हा, तर मग ते वर्किंग वगैरे जेव्हा तो करत असतो ना तर तो त्याच्यात असतो असा. मग सीन सुरू असला ना इथं की आता हा कोणतरी बोलतोय इथं, हा काय मी काय म्हणत होतो माहितीये का, तर तिकडनं आलं ना काय मी म्हणतो दाते, तर दाते वर्किंगच त्याचं त्याचं चाललेलं असतं.
ए अरे तसं नाहीये ते.
ऐका ना, तर हा काय इकडे बघतच नाही आपल्याकडे, आमचा जातो लुक ब्लँक. मग आम्ही परत मग हा आम्ही आपल्याला लुकसाठी माणूस शोधतो. बाकी ब्रिलियंट ऍक्टर म्हणजे भाऊ त्याच्याबद्दल नादच नाही करायचा. असं गंमतशीर आहे की ते रिएक्शन ब्लँक जाते, पण नट भारी.
अरे अरे पण ते कधी होतं आता, हा धर्मवीर सिनेमाच्या सेटवरचा हा किस्सा आहे, त्याने सांगितलं होतं. कारण असं होतं की तिथे पात्र असं आहे ना, ती काही सांगायची गरज नाही, शिंदे साहेबांचं पात्र तिथं करतो तर प्रत्येक वेळेला ते हा हा हू करून रिॲक्शन नाही देता येत. कधी कधी ते असतात तसं मितभाषी असावं लागतं.
अहो पण अशी तर रिएक्शन देऊ शकतो ना.
अरे बरोबर आहे, अरे हो, अरे हो, पण बरं जाऊ दे, पण म्हणजे ठीक आहे त्याचं असं म्हणणं
मी काय म्हणतो की त्या निघालं एवढं असं असं आहे बघा. पण हो भाऊ, पण ऍक्टर मोठा लक्षात ठेवा, हे बाकी खरं, बाकी ते गमतीचा भाग वेगळा.
नाही. पण आम्ही सीन करताना लय मजा करतो.
आणि आम्ही लय मजा करतो.
आम्ही स्क्रिप्ट आली की फार मग त्याचं अगदी अन्याय न करता स्क्रिप्टवर आम्ही ते आमच्या पद्धतीने
हा नाही नाही अन्यायच म्हणजे
कम्फर्टेबल करून घेतो आणि सीन ऑन होतो आम्ही. त्यामुळे आता कम्फर्ट झोन तयार झालाय इतका काम करून करून.
आत्ताची गोष्ट आहे, संकेत पावशेंनी आम्हाला सांगितलं तुम्हाला हे करायचं, त्यांना नंतर म्हणलं अरे हे मी नव्हतंच सांगितलं, हे तुम्हीच केलं. असा गैरफायदा घेतो आम्ही.
तानाजी, तुला एक प्रश्न विचारायचा आहे की तू सोलापूरमधून येतो आणि आपला मगाशी एक प्रश्न होता, सोलापूरमध्ये अशा समस्या आहेत, म्हणजे तसे बीड असन किंवा बाकी इतर जिल्ह्यामध्ये पण आहे का, पण तू पण ग्रामीण भागात बघतोस, ग्रामीण भागातले की आपल्याला टोळकेची टोळके दिसतात, कसं बघतो ह्या मुलांचं ज्यावेळेस त्यांचे नैराश्य येतं त्यांच्यामध्ये, ज्यावेळेस लोक टोचून बोलतात, लग्न होत नाही, त्या मुलांना कधी तू भेटलाय का, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
असे माझेच जवळचे मित्र आहेत. आता मी एक 7-8 वर्ष झालं सिनेमा करतोय, पण त्याच्या अगोदर मी शेतीच करायचो. आणि आजही ती पोरं गावाकडे गेले की मला गाठ पडतात. काहींची लग्न आता झालेली आहेत आणि काहींची अजून रखडलेलीच लग्न आहेत. तर आहेत बरीच अशी गावाकडे पोरं आहेत. आता एक माझा जवळचाच मित्र पंकज म्हणून एक पोरगा आहे, तर त्याचं जवळपास 8-9 वर्ष लग्नच जमत नव्हतं. तो नुसतीच मुलगी बघायचा आणि मुलींना करून त्याला जायच्या. एकतर मुळात त्याला शेती जरा कमी होती आणि दुसरं काय करत नसल्यामुळं त्याला कोण मुलगी द्यायला धजवत नव्हतं. मग 8-9 वर्ष झालं आणि त्याची लई टिंगलटवाळी करायची पोरं, म्हणजे गावातली शिवारातली, की तुला आता जुळीतच न्यावं लागेल, तुझं काय लगीन होत नसतं. आणि त्याचं वय पण चांगलं दिसायला लागलं होतं. म्हणजे येऊन मला पण एकदा वाटून गेली की ह्याचं खरं होतंय का नाही लगीन काय माहिती. पण झालं योगायोगानं आमच्या गावातल्याच एका व्यक्तीनं त्याला मुलगी दिली. आणि आता जस्ट अगदी काहीतरी एक वर्ष झालं असेल माझ्या अंदाजे, वर्ष झालं त्याचं लग्न होऊन. तर आहे ही मोठी समस्या आहे. आता ह्याची बरीच कारणं आहेत. एकतर गावाकडल्या लोकांना असं वाटतं की शेतकऱ्याच्या घरात मुलगी द्यायची की तिला त्रास होईल. पण आता लोकांनी ती लोकांचं मतपरिवर्तन झालं पाहिजे की बाबा आता आधुनिक तंत्रज्ञानानुसार लोक शेती करायला लागलेत. आता काय पहिल्यासारखं कष्ट मुलीला नाही राहिलं किंवा मुलीला करावं लागायचं नाही. जी माझ्या आईनं केलं किंवा जी जुन्या बायका करायच्या कष्ट, खुरपायला असेल किंवा काय काय असेल, किंवा आज शेतकऱ्यांची बरीच कामं असतात अशी. तर आत्ता पहिल्यासारखं नाही राहिलं मला असं वाटतंय. तर काय हरकत नाही शेतकऱ्यांच्या घरी मुली द्यायला, जेणेकरून आमची पण लग्न होतील.
म्हणजे तुला एखादं स्थळ आल्यानंतर त्यांनी अशी काय अट ठेवली होती तुला?
हा, आता मुद्दा काय की सैराटच्या अगोदर माझ्या आईला टेन्शन की आता ह्या पोराला पोरगी कोण द्यायचं. मुळात मी एकतर पायात हँडिकॅप, लंगड्या पांगड्याला कोण पोरगी द्यायचं, आईला लई टेन्शन असायचं. मग आई पाहुण्या रावळ्याला नाव काढायची. तर अगोदर काही कोण म्हणली नाहीत कधी की पोरगी देतो. मग एक गावातलीच एक मुलगी होती आणि तो व्यक्ती आमच्या इकडे कामाला यायचा. तर आईनं असंच ज्यांच्याकडे कामाला यायचं त्यांच्या थ्रू विचारायला लावलं होतं की आमच्या पोराला मुलगी देतो का बघा. पण त्यानं काय नाही म्हणून सांगितलं की आम्ही नाही देणार मुलगी. परत चित्र वेगळं झालं, सैराट रिलीज झाला. मग परत शेजापाजाऱ्यांचे परत आमच्या आईकडे फोन यायला लागले किंवा शेजापाजारी येऊन बसायला लागले की बघा पोराचं लग्न करायचं असलं तर करूया. ही जरा चक्र फिरलं परत सैराटमुळं. ती सैराट ही जरा पॉझिटिव्ह गोष्ट झाली.
<laughs>
असं.
प्रवीण सर यांचे म्हणजे नेहमी एक उदाहरण देतात, कारण शेतकऱ्यांवरती त्याच्या इतका अधिकारवानाने बोलायचा कोणाचाच विषय नाहीये खरं तर. म्हणजे मुलीचा विषय म्हणून फक्त त्याचं जे वाक्य आहे जो तो सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये वापरतो, ते सांगतो की नवरी मिळत नाही. खरं तर शेतकऱ्याच्या पाठीशी सर्वात भक्कमपणे उभं राहणारी त्याची बायको असते. तुम्ही जर महाराष्ट्रातले सगळी उदाहरणं काढून बघितलीत आत्महत्या वगैरेची, तर कुठंही स्त्रीने आत्महत्या केली असं उदाहरण आज तागायत नाहीये. पुरुष करतो. म्हणून ही नवरदेवासाठी ही मुलगी मिळणं किंवा एका शेतकऱ्यासाठी बायको मिळणं किती महत्वाचं आहे, आपण याचा थोडा सोशली पण विचार करणं गरजेचं आहे. कारण स्त्री आपण कितीही स्वतःला भारी म्हणत असलो आणि हे पण तरी ते आपण तेवढे नसतो पॉवरफुल, बाईच पॉवरफुल असते. आणि ते ते वेळोवेळी तिने दाखवून दिलंय. ऍक्च्युली ह्या अँगलने पण आपण थोडं याच्याकडे बघणं गरजेचं आहे.
स्टोरी लिहिण्यापासूनचा सिनेमा आता शूट, आता रिलीज होतोय, तो जो तुमचा जो प्रवास आहे, निर्माता भेटणं, हे प्रवास नेमका तुमचा कसा होता?
सर, सगळ्यात डेंजर प्रवास म्हणजे एक वेळेस देव भेटेल पण निर्माता भेटणं अवघड आहे.
हा, खरं.
<laughs> म्हणजे जसं म्हणतो ना आपण, स्टोरी लिहिणं काय सोपं आहे, आपल्याला कुठेही बसलो, पेन असला हातात, लिहिलं कागद किंवा नसलं तरी मोबाईलवर टाईप करून लिखाण होतंय, किंवा चार लोकांना भेटलं, पुस्तक वाचलं की बऱ्याच गोष्टी सुचत जातात. पण हे कुठलीही कल्पना सत्यात म्हणजे कागदावर आलेलं सत्यात उतरायला एक पैसे लागतात आणि त्याच्यासाठी कुणीतरी अशी व्यक्ती लागते की जो तुमच्यावर विश्वास ठेवेल. म्हणजे आम्ही आता ही गोष्ट 2017 पासून लिहिली, म्हणजे आम्ही ज्यावेळी मुळशी पॅटर्नचं शूटिंग करत होतो त्याच काळात आम्हाला म्हणजे रामला हा विषय सुचला आणि आम्ही त्याच्यावर काम सुरू केलं की करा. प्रवीण सरने आम्हाला त्यावेळी सांगितलेलं, आता बास, दुसरा पिक्चर आहे तुमचा, याच्यापुढे मी तुम्हाला घेणार नाही, आता स्वतःचा पिक्चर करायचा, नाही तर असेच तुम्ही अडकत बसाल. एवढे त्यांनी मोटिवेट केलेलं, म्हणून आम्ही लिहायला बसलो, लिखाण केलं. आणि आम्ही सर 2018-19 पासून हे स्क्रिप्ट घेऊन सगळ्यांकडे फिरतोय. प्रत्येकजण आम्हाला म्हणायचं की शेतकऱ्यांचं पिक्चर आहे कोण बघणार, शेतकऱ्यांचं पिक्चर आहे कोण बघणार, म्हणजे शेतकऱ्यांचं हे कोणी लक्ष देणार नाही, त्यामुळे तुम्ही अजून जरा वेगळं काहीतरी बघा, वेगळा काहीतरी विषय आणा, फक्त कॉमेडी विषय आणा. आणि आमचं असं होतं की नाही, आम्हाला ह्याच्यावर कॉन्फिडन्स आहे, प्रवीण सरांना पण कॉन्फिडन्स होता, पिटादा पण आम्हाला खूप मदत करत होता. तर आम्ही म्हणलं की नाही, आम्ही हे करणार. आणि शेवटी आत्ता या वर्षी असं ठरवलं की नाही काय होतंय तर आपण विषय सोडून देऊ. पण एक फोन आला मला, आमचे एक पत्रकार मित्र आहेत संतोष कुडले म्हणून, तर ते म्हटले की माझ्या ओळखीचे एक आहेत मिलिंद लडगे सर म्हणून, जे आर्यन वर्ल्ड स्कूलचे मॅनेजिंग डिरेक्टर आणि फाउंडर आहेत, तर त्यांना इंटरेस्ट आहे, ते स्वतः शेतकरी आहेत, तर तुम्ही त्यांना भेटाल का? तर आम्ही म्हणलं भेटतो. मग भेटायला गेलो आणि आम्ही असं मनात ठेवून गेलो की बाबा आपलं होणार नाहीच आहे, आपलं आपलं एक आपलं ऐकून येऊ, समोर देवाने संधी दिली, काय सांगतात ते चमत्कार होईल. आणि गेलो, भेटलो आणि कळलं की ते स्वतः 700 एकरचे शेतकरी आहेत. त्यांना स्टोरी, ते म्हणले की आम्ही काय क्षेत्रातले नाही, पण आम्हाला वाटते ऐकावं म्हणून आम्ही ऐकतोय. आणि त्यांनी तिथेच सांगितलं की स्टोरी ऐकणार मी 2 दिवसात सांगणार करायचं का नाही.
तर त्यांनी स्टोरी ऐकली, 20 मिनिटात त्यांनी स्टोरी ऐकली आणि 20व्या मिनिटाला सांगितलं, मी स्वतः शेतकरी आहे आणि हा प्रश्न माझ्याकडे स्वतःकडे, त्यांचं 700 एकर क्षेत्र आहे, ते म्हणजे माझ्याकडे स्वतःकडे 50 पोरं आहेत BSc Agri झालेली, नोकरदार ज्यांची स्वतःची शेती आहे आणि माझ्याकडे नोकरीला आलेत का तर लग्न जमत नाही आणि दाखवायला की कुठंतरी नोकरी करतोय, पण पुन्हा शेतीतच नोकरी करतोय म्हणून त्यांची लग्न होत नाही.
हो,
म्हणजे माझा हा विषय लोकांसमोर आला पाहिजे. म्हणजे पिक्चर पुढे काय होईल काय मला माहित नाही, पण हा प्रश्न लोकांसमोर आला पाहिजे म्हणून त्यांनी आर्यन एज्युटेनमेंटची स्थापना केली. आणि ते म्हणले मला या क्षेत्रात कधी यायचं नव्हतं पण आता मी येणार, आणि मिलिंद लडगे सरांनी आमच्या पाठीशी उभं राहिले, म्हणूनच सगळ्यांनी हा पिक्चर हाऊसफुल केला.
तुमच्या सर्व टीमला letsupp मराठीकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you, thank you.
letsupp Marathi, खूप खूप धन्यवाद. रसिक प्रेक्षक मायबाप आहेत, आम्ही वेगवेगळे विषय तुमच्या समोर घेऊन येत असतो आणि मी सगळ्यांना आव्हान करेन की इतका युनिक सेन्सिटिव्ह विषय Navardev (Bsc Agri) हा 26 जानेवारीला आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय. तर कुठल्याही OTTवर किंवा चॅनलवरती न येण्याची वाट बघता हा थिएटरमध्येच जाऊन बघा. एकट्या दुकट्याने जाऊ नका, संपूर्ण फॅमिली जाऊन एकत्र पाहण्यासारखा सिनेमा आहे. जरी सोशल विषय फक्त नवरदेवापुरता असला तरी तो आपल्या सगळ्यांचा विषय, आपल्या जगण्यातला विषय, तो जास्तीत जास्त जणांनी 26 जानेवारीपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन Navardev (Bsc Agri) हा चित्रपट नक्की बघा.